नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील माजी ग्रामपंचायत सदस्य फिरोजभाई पठाण यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीवर निवड झाली असून श्री पठाण यांचा गेली 20 ते 25 वर्षांपासून मुंबई, अहमदनगर, बीड, औरंगाबाद यांसह महाराष्ट्रात विविध जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनसंपर्क असल्याचं तसेच त्यांनी आजतागायत केलेल्या सामाजिक व राजकीय कार्याची दखल घेत सदर निवड झाली असल्याचं पक्षश्रेष्ठींनी सांगितलं असून सदर निवडीचे पत्र शेवगाव येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या शिवस्वराज्य यात्रेच्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार लोकनेते nilesh lanke, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे, युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, तालुकाध्यक्ष हरीश भारदे, केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, जिल्हा परिषद सदस्य सौ प्रभावतीताई ढाकणे यांच्या प्रमुख उपस्थितीत फिरोजभाई पठाण यांच्या निवडीचे पत्र देण्यात आले. प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.